नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट पोलीस स्टेशन बाहेरून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य पाहत आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी सैफ अली खान बॉलिवूड अभिनेता याच्या घरावर अ, चोर चोराने दाखल होऊन त्याच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर अ, काही अ, you influencer असतील, यूट्यूबर असतील, त्यांच्याकडून अ, आपली मत व्यक्त केलं आणि त्या संदर्भातील एक मुंब्र्यातील यूट्यूबर अ, नदीम खान असं ज्यांचं नाव आहे, उर्फ बाबा खान, त्याने बोलता बोलताना अ, एका विशिष्ट समाजाबद्दल, चम चर्मकार समाजाबद्दल आक्षेपार्ह वादग्रस्त वक्तव्य केलं आणि अ, त्यालाच अ, काही ठाण्यातील संत रोहिदास सेवा संघ असेल किंवा सन चर्मकार समाजाचे काही नागरिक असतील, त्यांनी अ, आक्रमक पवित्रा हाती धरत त्याचा विरोध केला. आपल्यासोबत अ, काही च चर्मकार समाज आपल्यासोबत चर्मकार विकास संघाचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष Sanjay Kamble आहेत. तर काय सांगाल, अशा प्रकारे बेताल वक्तव्य करण्यात येतं आणि त्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवता?
प्रत्यक्षात बघायला गेलं तर हा नदीम खान हा एक जो व्यक्ती आहे तो स्वतःला फेमस करण्यासाठी काही ना काही वादग्रस्त विभाग विधान टाकत असतो. जसं मध्ये पण सैफ अली खानचं झालं, मध्ये बिष्णोईच्या याच्यावर बद्दल बद्दल पण काहीतरी त्यांनी शब्द टाकले. मी त्या त्याला एवढा डिमांड देत नाही आहे आणि त्याला एवढे पण पण आता आमच्या समाजावरती आलं म्हणून मी आम्ही प्रत्यक्ष झालो. आमचे पण संस्कार आहे, त्याला ज्या ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत आम्ही उत्तर देऊ शकतो, पण आमचे ते संस्कार नाही आहेत. आम्हाला संविधानावरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही रीतसर पत्र पोलीस स्टेशनमध्ये दिले आणि प्रत्येक आमच्या ज जेवढे चर्मकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही त्याच्या अगेन्स्ट हे पत्र देणारे पोलीस निरीक्षक आणि जर पोलीस निरीक्षक किंवा आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहे, जर त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला ॲट्रॉसिटी अंतर्गत तर आम्ही तीव्र आंदोलन करून आमरण उपोषण करण्याचं या तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करतो.
पाहू शकतो, अतिशय तीव्र शब्दांमध्ये अ, स चर्मकार समाजातील लोकांनी निषेध व्यक्त केलेला आहे. जर येत्या काही दिवसात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर स्वतः पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये समाजातील लोक हे ठिय्या आंदोलन करतील असं आवाहन यांनी समाजातील लोकांनी केलेलं आहे.
गुरु संत रविदास महाराज की गुरु संत रविदास महाराज की गुरु संत रविदास महाराज की.
M H zero four media, Thane.
नीम का पत्ता कड़वा है, नदीम खान नीम का पत्ता कड़वा है.
नदीम खान भड़वा है, नदीम खान भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नदीम खान भड़वा है.